नमस्कार, माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत शिवकरण सिंग नरसिंह सिंग ठाकूर आपल्यासोबत आहेत. आपण आज भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालयात आलेले आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने इथं अम, खोट्या कागदपत्रे आधारी अ, फेरफार करण्याचं काम झालेलं आहे. या ठिकाणी अ, भूमी अभिलेख अधीक्षक व कर्मचारीच्या विरोधात अ, पोलीस स्टेशन वजिराबाद व भाग्यनगर या ठिकाणी तक्रार दिलेली आहे. कोणत्याही अ, माहिती न देता इथं फेरफार करण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात अनेक तक्रार दिलेल्या आणि कोर्टात एकशे छप्पन तीन प्रमाणे अ, कोर्टात सुद्धा हा न्यायालयात गेलेले आहेत. आपल्यासोबत ठाकूर साहेब आहेत, त्यांना आपण विचारणार आहे नेमकं हे प्रकरण काय होतं.
माझं असुलाबाद येथे एक प्लॉट होता नातेवाईकाचा. त्याच्यामध्ये आमची मावशी कलावतीबाई गुलाबसिंग ठाकूर व गुलाबसिंग भगीरथसिंग ठाकूर यांची मालमत्ता मोहम्मद खाजा यांच्यातर्फे घेतलेली होती. त्याच्यामध्ये आमचा हिस्सा होता. त्याने आमचा हिस्सा वगळून स्वतःच्या नावाने लावून घेतली आहे. लावून घेऊन त्याने मला त्रास दिला आहे, धमक्या दिली आहेत, ही प्रॉपर्टी तुमची होऊ शकत नाही, तुमचं काही संबंध नाही. मी मग न्यायालयामध्ये कोर्टात जाऊन कोर्टामध्ये भांडण निर्माण करून त्याच्यामध्ये ती मालमत्ता पी आर कार्ड आधारे मी घेतली आहे.
अ, इथं अधीक्षकच्या विरोधात तक्रार दिली, काय होतं
भूमी अधीक्षक यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे माहिती न देता गुपित माहिती आमच्या एका मित्राने सांगितली की बा तुझ्या विरोधात काहीतरी चालू आहे. मग त्यावेळेस मी माहिती घेण्यासाठी कोर्ट ऑफिसमध्ये आले असताना त्यांनी म्हणले तुम्ही कोण, तर मी म्हणलं बा मी असं असं माझं प्रकरण चालू झालेलं आहे, मला माहिती नाही, तर तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती करून घ्या म्हणले. तर मला नोटीस न देता, मला न कळिता ह्यांनी माझ्या नावाची प्रॉपर्टीची असुलाबाद प्लॉट नंबर आठ ह्यांनी पी आर कार्डचा रद्द करण्याचा आदेश दिला.
आणि ह्याच्या अगोदर आपलं नाव लागलेलं आहे ते
याच्या आजवर मला कारवाई दाखल करून मी वारसा आधारे कोर्टाच्या न्यायालयाच्या सगळे कागदपत्र आधारे मी ता उपजिल्हाधिकारी भूमी यांच्याकडे दाखल करून पी आर कार्ड बनवून घेतला आहे. त्याचा आदेश पुण्याहून आलेला आहे. आणि पोलीस हे जिल्हा अधीक्षक यांनीसुद्धा आदेश दिला की सगळं चौकशी करून न्यायालयाचे प प्रतिष्ठा करून आणि पूर्ण न्यायालयाच्या हद्दीत असलेले कागदपत्र मूळ सादर करून त्याच्यात अहवाल देऊन मला पी आर कार्ड मला बनवून दिलेला होता.
कोण होता कर्मचारी दवा जे अ, पंचनामा करताना तोच कर्मचारी कोण, नाव काय?
सूर्यवंशी साहेब.
हा, काय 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 केलं होतं त्यानं?
त्यांनी म्हणले बा तुझा अहवाल आला नाही, आला नाही, म्हणून मला त्यांनी एक वर्ष त्रास देऊन दुसऱ्या वर्षी मग अधीक्षक साहेबांनी आदेश दिला की यांचे फेरफार घेण्यात यावे. पण त्याच्यानंतर ते पुण्या पुण्यामध्ये अहवाल पाठवून गेला, त्याची नोटीस मला मिळाली.
मग
त्यावेळेस यांनी माझा पी आर कार्ड लावून दिला.
नंतर.
त्याच्यानंतर त्यांनी मी चौकशी करून त्यांना च- कागदपत्र आधारे बा ह्यांनी असं असं केलेलं आहे, यांचा माझा संबंध नाही, त्यांचा माझा संबंध नाही, परंतु त्यांनी माझा फेरफार बदलण्यात येऊ नये म्हणून मी अर्ज दिला. त्या अर्जावर मला हकालून दिली की बा तुझा काही संबंध नाही, ऑफिसमध्ये यायचं नाही, नाही तर विनयभंगची कारवाई करण्यात येईल आणि तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येईल की बा शासकीय कामात अडथळा केला म्हणून.
मग तुम्ही ह्याचे
यांच्या विरुद्ध मी पोलीस स्टेशन वजिराबादमध्ये आणि भाग्यनगर ठाण्यामध्ये जिथं माझा प्लॉट आहे त्या हातीत त्या तिथं मी तक्रार दिली की बा ह्या लोकांनी मला असं असं त्रास दिले, माझा कोणत्याही ऐकायला तयार नाही, माझा फेरफार बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणून मी तक्रार दिली.
असे प्रकरण इथं खूप होतात का? पहिल्यांदाच
यापुढे बी एक दोन जणांचे झालेले आहेत, परंतु ते तेवढी मी माहिती घेतली नसल्यामुळे माहिती होती, परंतु मी दिली नाही बा, मी माझ्या प्रकरणासाठी मी परेशान होतो.
आता न्याय जे काय असतील न्यायालयात तुम्ही ते मागणी करणार.
आता न्यायालयामध्ये मी यांचा गुन्हा दाखल करीन.
एकशे छप्पन तीन
हो, एकशे छप्पन तीन.
हो सर, एक एक एकशे एकशे छप्पन तीनच्या दोन फायली आपण प्रोसिडिंगनुसार दाखल केलेल्या आहे कोर्टामध्ये. ते एकशे नवीन आता जरी सेक्शन झालेलं आहे बी एन एस ए एकशे पंच्याहत्तरनुसार होईल ते. तर प्रोसिडिंग आहे पेंडिंग, त्यामध्ये नोटीस वगैरे देईल आता कोर्टामध्ये.
काय विषय होता? विषय काय होता?
सब्जेक्टचा त्यांनीवाले त्यांच्यावाले जे दस्त आहे ते आम्हाला तशी माहिती मिळाल्या म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला संबंधित ॲप्लिकेशन केले. ॲप्लिकेशन केल्याच्यानंतर त्यांनी कंप्लान्स करून आमच्याकडे आले पक्षकार आणि आम्हाला म्हटले की बुवा एकशे पंच्याहत्तरनुसार आम्हाला कारवाई करायची आहे. ती कारवाई आम्ही दाखल केलेली आहे.
पुढची भूमिका काय राहणार कोर्टात?
आता ते त्यामध्ये आता फर्स्ट तारीख पडेल आणि मग पोलीस स्टेशनचा से वगैरे कॉल होईल. पोलीस स्टेशनचा कॉल से झाल्याच्यानंतर मग आपण ते प्रोसिडिंग पुढे टाकू.
मग ते आज एस साठी काय प्रयत्न करणार?
हां, ते सिव्हिल मॅटरमध्ये, ते आता तर क्रिमिनलमध्ये याच्यामध्ये.
असेल.
हां.
या ठिकाणी आपण पाहू शकतात पीर बुरान हा चौरस्ता आहे. या ठिकाणी तो हेच तो जागा आहे ज्याची फेरफार खोट्या कागदा आधारी फेरफार करण्यात आलेले. प्लॉट मालक आहे, इथं हे प्लॉटचा बोर्ड लागलेला आहे. हे पाहू शकतात शंभर बाय एकोणसाठ हा जागा आहे. सर्वे नंबर गट नंबर हा सत्तावन्न. या ठिकाणी आपण आलेल्या लालाला विचारणार आहे की इथं हे प्रमुख संपर्क प्रमुख म्हणून हे कोणाला दिले प्लॉट मालक आहे.
पीर असुलाबाद पीरपुराणमध्ये प्लॉट नंबर आठचा कायदेशीर मी मालक आहे. मला मूर्तिपत्र आधारे त्यांनी वारसा करून मला दिलेली आहे. ही मालमत्ता जुनी आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची. अठ्ठ्याहत्तरपासून ते आजपर्यंत ही जागा खुली होती. ज्यावेळेस माझा पी आर कार्ड लागला त्यावेळेस त्यांनी मी तार फिनिशिंग मारून मी मालकी केलो. त्याच्यानंतर हे दुसरे लोक येऊन अति विनाकारण त्रास देऊन इतर नातेवाईक असून नातेवाईक म्हणतात की माझी आहे म्हणून माझ्या विरुद्ध त्यांनी खोटे कागदपत्र दाखल करून वारसा केला आणि पी आर कार्ड ऑफिसमध्ये कागदपत्र त्यांनी बनवून घेण्याचा प्रयत्न केला.
आता सध्या हे ताब्यात आपले आहेत.
ताबा मला सूर्यवंशी साहेब यांनी यांनी पंचनामा करून माझा पी आर कार्ड लावून दिला होता. याच्यामध्ये पुण्याचा आदेश आहे आणि जिल्हा अधीक्षकचा आदेश आहे आणि जिल्हा अधीक्षक डोगरे साहेब अगोदर आता
जिल्हाध्यक्ष कोण आहे?
आता कोण आहे?
आता आहे सीमा देशमुख यांनी जाणून बुजून खोटा आदेश काढलेला आहे. त्याच्यावर माझा फेरफार बदलण्याचा कोशिश केली आहे, पी आर कार्ड रद्द करण्याचा.
चला, आपण हा जागेवर आलेले आहे. इथं तार फिनिशिंग मारलेली दिसायली आणि बोर्ड आहेत, बोर्डवर नाव लिहिलेलं आहे.
हां, हे ताबा माझा
कोणाचं संपर्क प्रमुख म्हणून कुणाला दिलेलं आहे?
संपर्क प्रमुख आमचा बेग साहेब, बेग भाटिया म्हणून आहेत. यांनी बरेच दिवसापासून मला सहकार्य केलेलं आहे. यांनी सगळ्या व्यवहारामध्ये आम्हाला मदत केलीमुळे यांचा माझा पी आर कार्ड वगैरे लागलेला आहे व ताबा मला मिळवून दिलेला आहे.
म्हणजे हे तुम्ही त्यांना
हे हे त्यांना दिलेले आहे बेग भाटिया साहेब.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.